नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपण जेव्हा कुठल्याही मंदिरात जातो तेव्हा मंदिरात प्रवेश करण्याआधी आपल्याला समोर नेहमी एक कासव पाहायला मिळतो. का बरे राहत असेल तो प्रत्येक मंदिरात, असा कधी तुम्हाला प्रश्न पडलाय का? कारण आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात मंदिर तर असतंच आणि प्रत्येक मंदिराच्या समोर कासवसुद्धा आपल्याला नेहमी पाहायला मिळतो. आपण नेहमीच आपल्या जीवनातील सुखात दुःखात मंदिरात जातोच. मंदिरात गेल्यानंतर आपल्याला नेहमीच सकारात्मक ऊर्जाही मिळत असते. थोडक्यात आपल्या जीवनात काही आनंदाचे क्षण आले की आपण देवाला धन्यवाद करण्यासाठी तर मंदिरात जातो आणि जेव्हा आपण दुःखात असतो तेव्हासुद्धा देवाकडून ते दुःख सहन करण्याची शक्ती मिळवण्यासाठी आपण तेथे जातो आणि तेथून सकारात्मक शक्तीचा प्रभाव हा नेहमी येत असतो. पण आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा आधी आपल्याला समोर कासव दिसतो. आपण त्याचे आधी दर्शन करतो आणि मग देवाचे. असे का बरं होत असेल? तुम्ही कधी याचा विचार केलेला आहे का? तर तेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर असेच नवनवीन माहितीपूर्व असलेले व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. असं म्हटलं जातं की कासवाला त्याच्या गुणांमुळेच ज्ञान प्राप्त झाले होते आणि या ज्ञानामुळेच त्याला स्वतःची कुंडलिनी जागृत व्हावी अशी त्याच्या मनात इच्छा निर्माण झाली आणि आपल्या पुराणांनुसार कासवाला भगवान विष्णूंकडून हे वरदानसुद्धा प्राप्त झाले होते, कारण कासवाने भगवान विष्णूंकडे कुंडलिनी जागृत करण्याची जेव्हा प्रार्थना केली होती आणि तेव्हा भगवान विष्णूंनी कासवाला त्यांच्या मंदिराच्या समोर दारात स्थान दिले होते आणि तिथेच कासवाचे सुद्धा मंदिर हे बनवले होते. तुम्ही पाहिलेच असेल की कासवाची मान नेहमी खाली असते, कारण कासव हा भगवान विष्णूंच्या शरणात आलेला होता, म्हणूनच त्याचे लक्ष नेहमी देवांच्या चरणांकडे असते. कासवाचे सहा अंग असतात, जसं की चार पाय, एक तोंड आणि एक शेपूट.
जसं की आपण पाहतोच की कासव जेव्हा मंदिराच्या समोर असतो तेव्हा त्याचे सर्व अंग तो संकुचित करून ठेवतो. तसंच मनुष्याने सुद्धा सर्व विकार सोडून मगच नंतर मंदिरात प्रवेश करावा. जसं कासव फक्त त्याच्या डोळ्यांनी प्रेमाने त्याच्या मुलांना पिलांना पाळतो, तसेच देवसुद्धा त्याच्या भक्तांना त्याच्या समान भावनेनेच पाहत असतो. ज्याप्रमाणे कासव त्याच्या सर्व अंगांना आत घेतो, त्याचप्रमाणे एका भक्ताने मंदिरात प्रवेश करण्याआधी आपल्या इंद्रियांना सुद्धा नियंत्रित करणे खूप महत्त्वाचे असते, कारण या इंद्रियांना मोकळं सोडून आपल्याला देवाची भक्ती प्राप्त करता येत नाही. हे आपल्याला कासवाकडून शिकायला मिळते. जसं संन्यासी व्यक्ती संसार सोडून सर्व काही विसरून देवाच्या चरणामध्ये विलीन होऊन जातो, त्याचप्रमाणे भक्ताने सुद्धा भक्ती करताना असाच विचार हा केला पाहिजे आणि तेव्हाच देवाची भक्ती त्याने केली पाहिजे. आणि म्हणूनच कासव सर्व भक्तांना सर्व काही गोष्टी विसरून निस्वार्थपणे भक्ती करण्यास सांगतो. कासवासारखं सर्व भौतिक चक्र विसरूनच आपण देवाचे दर्शन घेतले पाहिजे. आणि हेच कारण आहे की ज्यामुळे प्रत्येक मंदिराच्या बाहेर नेहमी आपल्याला एक कासव पाहायला हे मिळतेच. आणि म्हणूनच कासवाच्या अंगी असलेल्या गुणांची जोपासना केल्यावरच आपल्याला ईश्वराचे खरे दर दर्शन हे घडत असते. तर मंडळी, हेच कारण असल्यामुळे आपल्याला प्रत्येक मंदिराच्या बाहेर कासव पाहायला मिळतोच. आणि मंडळी, कासवाच्या अंगी असलेल्या गुणांची जोपासना केल्यावरच आपल्याला ईश्वराचे खरे दर दर्शन हे घडत असते. आणि म्हणूनच आपण कासवाला नमस्कार करूनच मग नंतर मंदिरात नेहमी प्रवेश करत असतो. आणि मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही माहिती आणि याबद्दल तुम्हाला आधी माहिती होते का, मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की नक्की करा, कारण अशीच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमी येत असतात. तुम्हाला जर ते पाहायला आवडत असेल तर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच एका छानशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.